हॉटेल मोरिया गार्डनमध्ये थांबलोय आणि एस टीचा प्रवास आमचा. तरी आमच्या लालपऱ्या तिथं उभ्या आहेत, त्या बघा. आमची एस टी ती आहे इकडची आणि ती एस टी निघाली आता. तर माझ्यासोबत छकुली, सुप्रिया आणि मी, आम्ही तिघेच आलेलो आहेत. हाय सर्वांना. आता तुम्ही विचार करत असाल की टायगरची मम्मी आता परत गावाला कशी काय आणि ह्या सोबत कोण आहे, तर ह्या ही आहे सुप्रिया आणि ही आहे छकुली. छकुली म्हणजे हिचं नाव, तिचं नाव आहे शालिनी, पण आम्ही तिला लाडानी छकुली बोलतो. तर आम्ही चाललोय आता, आम्ही उतरलो आता पारगाव फाट्यावर उतरलोय आणि चाललोय आता मच्छी बघायला. तर तुम्हाला सांगायचं असं की आम्ही हां तर तुम्ही म्हणत असाल की टायगरची मम्मी तुम्ही परत गावाला का आल्या, आताच गावा मुंबईला नि गेलेले. कालच्या ब्लॉगमध्ये आम्ही असं बघितलं म्हणजे की तुम्ही लगेच मुंबईला गेले आणि आज का गावाला परत आलात. तर हिला यायचं होतं जयंतीला, दोघींना यायचं होतं. तर ही करते पार्लर, ज्या पार्लरला सुट्टी नव्हती आणि ही असते जॉबला, त्यामुळे दोघींना सुट्ट्या नव्हत्या तेव्हा आणि ह्यांनी सुट्ट्या आता काढल्यात. तर या तीन चार वर्ष झाले गावी आल्या नाहीत, म्हणजे पारगावला घर बांधल्यावर फक्त एकदाच आलेल्या, ह्याला पूजेला ना का पूजेला आलेल्या, त्याच्यावरती त्यांना परत काय यायला मिळालं नाही इकडं. म्हणून त्यांचं आमचं प्लॅनिंग ठरलेलं पहिलेच की आपण गावाला जाऊया आणि या मे महिन्यातच जाऊया, पण यांना जयंतीला यायला नाही मिळालं. तर म्हणाले आता मामी सुट्टी पडल्या, आता तू काय पण कर पण आम्हाला घेऊन चल. तर मग म्हटलं चला, मला टा मला वेळ नव्हता पण मी वेळात वेळ काढला यांच्यासाठी, या दोघींसाठी. हां, आणि माझ्या तागोलीला घरातच ठेवून आले टायगरचे पप्पा, दादा, सुमित सगळे ते आहेत त्याची काळजी करायला. तर म्हटलं दोन दिवस राहूया, यांची पण हाऊस होईल, यांना थोडं इकडे सर्वीकडे आपले पर्यटन स्थळं जे काय आहेत थोडी परत काय होईना त्यांना दाखवू आणि मग यांना आम्ही म्हणजे येऊ थोडीशी आता, कारण सुट्ट्या आहे म्हणून वर्षातून एकदा सुट्ट्या मिळतात, प्रत्येकाला काही सुट्ट्या स सारख्या सहजासहजी मिळत नाहीत, म्हणून आता यांना मिळाल्यात तर चला म्हटलं जाऊ दे म्हणून आलेलो आहोत. तर विषय असा होता, बाकी काही नाही आहे, येण्याचं कारण फक्त या दोघींसाठीच आलेलो आहोत आणि आम्ही तिघीच आलोय, आमच्यामध्ये कोणीही मेल नाही आहे, आम्ही सगळा फिमेलच आलेलो आहोत. <laughs> तर आता आम्ही चाललोय मच्छी आणायला. पारगाव फाट्यावर उतरलो. आमच्याकडे बॅगा तशाच आहे, हिच्याकडे एक बॅग आहे, हे बघा, हिच्याकडे पण बॅग आहे आणि इथं मच्छीवाली आहे. तर तुम्हाला हे बघा, आता मच्छीवाली मावशी कोणती बसली बघूया. मोठा मासा मिळतोय का नाही बाबा, कारण त्या दिवशी आलेली तेव्हा बाबा नव्हते ना. आता इथं एकच मावशी बसलेली आहे आणि त्या मावशीकडे कोणती मच्छी आहे का माहिती. चला आपण जाऊन बघूया. हे मावशी, काय आहे मासे बघू?
बारका बारका
बारीक मासे आहेत. कोळंबी आहे ना, दाखव.
कोळंबी आहे.
हा हे बघा, मोठ्या कोळंब्या आहेत. कशा आहेत मावशे कोळंबी कशी?
हो, सहाशे रुपये किलो.
काय सहाशे रुपये, सहाशे शिवाय बोलत नाही. दुसरा मोठा मासा नाहीये. बाबा बसलेत तिकडं.
नाही नाही, तो बाबा गेला घरी.
कुठं गेला? कधी गेला?
तो कधीच गेला मगाशी.
मग आता येणार नाही?
आता नाही खपल्या कशाला येईल मासे खपले.
पण येतोय ना, रोज येतो ना बाबा इथं.
येतोय ना, खपून गेला तो.
आणि त्या दिवशी आलो तेव्हा भेटला नाही ना, म्हणून.
हा.
हम्म, मास ते दुसरं काय नाही, मोठा मासा नाही का?
नाही मोठा मासा
याच्यात काय आहे टोपलीत?
काही नाही त्याच्यात. ये.
काय बाबा,
म्हणे मुंबई कालवण नाही आवडत
आवाज बंद. बोल बोल बोल, तू बोललीस ना.
काय बोलली? भैया लोकांसारखं काय बोलली ती? खूप छान असतं त्यांचं जेवण वेडी.
त्यांचं जेवण लय छान असतं वेडी, तुला कळत नाही काय ग? आई ग, मच्छी काय भेटली नाही बिचाऱ्यांचा पोपट झालेला आहे या दोघींचा. मस्त मच्छी बघायला आले तेवढ्या लांब लांब. मामाच्या गावाला जाऊया.
मामाच्या गावाला जाऊया.
हा, अरे आमचं घर तिथे आहे, ज्याप्रमाणे मागे पण मी सांगितलेलं हॉटेलमध्ये दाखवलेलं बघा, तिथे आहे. तर आता काही नाही भेटलं, आता गप्प भाजी घ्यायची काहीतरी आणि उद्या मग आम्ही मच्छी घेणार. हे उद्या सकाळी घेऊया आपण. हा
हो हो, ते बाबांकडून मासे घेऊया.
हा, त्या कोळंब्या खाऊन कंटाळा आला आम्हाला. त्या
आई बोकडा.
ही बोकड बघ कशी मारामारी करतात ते बघ, ते बघ त्याची मारामारी. आता जर माझा टायगर असता ना, एवढा ना भुकत बसला असता, है ना.
हो ना.
किती आहे बघ मेंढपाळ, भरपूर आहेत, भरपूर आहेत हे मेंढपाळ. ही लोक ना आहे बघ, एक गावच्या गाड्यांचा असाच आवाज आहे.
हो,
मेंढपाळ आहेत ना, हे काय करतात एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे ते असं चार दिवस ह्या शेतात, चार दिवस त्या शेतात नाही राहतात.
काम करता. हा.
आणि मग तिथून उठायचं, दुसऱ्या शेतात जाऊन राहायचं. तर ते दुसऱ्या शेतात जात असेल. त्यांच्यावर एक घोडा असतो, तो घोड्यावरती सगळं माल वाहतात त्यांचं, सगळं संसार असतो त्यांचा त्याच्यावरच.
हम्म हम्म.
ते लय लांबून लांबून येतात आणि एवढं चालत येतात बरं का.
कसं असतंय ते, लय भारी त्यांचं जीवन. प्यायचं का पाणी?
हम्म.
हे बघ वावरात.
हा मम्मी, इथं
हा हा इथून चल, रस्ता माहीत नाही. तर आम्हाला मच्छी मिळाली नाही आणि आम्ही घेतले चिकन नाही आणि थोडीशी भाजी घेतली. या काय आई पाय पाय या बांधावरून सरकतोय. आम्ही रोडनी नाही आलो, सडकेनी या वावरातून आलो, कारण इथून आम्हाला शॉर्टकट पडतो ना म्हणून. तर आता चाललोय घरी. या पोरींना काही रस्ता सुधरत नाही, चालतायत कशा वजत वजत एकदम पायी टाकत. आणि आम्हालाही सांगते हळूहळू या. आणि स्वतःने घेतली एक बॅग आणि आमच्याकडे दिले अख्ख्या बॅगी. आणि बघा
मी बिचारी.
ही बिचारी रे बिचारी, बापरे. आता आम्ही फक्त लेडीज लेडीज मस्त मज्जा करणार, पार्टी करणार. पार्टी नाही म्हणजे आमचं खाण्यापिण्याचं, खाण्याची पार्टी, पिण्याची नाही बरं का.
आम्ही पित नाही.
नाही इथूनच चल, इकडून कुठून जाऊ नकोस. बरं चल इथून येतीस,
नाही, इथून चालत आहे. जाऊया
इथून चल, तिकडे खड्डा आहे, त्या खड्ड्यात नाही. त्या दिवशी बाई इथं टायगरला आणलेलं वावरात फिरायला.
इथं वावरामध्ये.
हां माझ्या अगो लय ग पळतो माझा बाबुली इथून, मला लय आठवण येते आता.
त्याला किती हे काटे टोचत असते.
पण मी जाणार आहे लगेच, माझ्या तागुलीची आठवण आल्यावर. इथं आणला ना की लय खेळतो लय खेळतो,
हे काय काय मोकळी जागा आहे मागं गावाला.
त्याला लय आवडतं इथं. अगं रान मोकळं मिळतं ना त्याला मस्त हुंदडायला. पण गरमीच लय व्हायला लागली म्हणून त्याला नेलं. पण आता काय नाही, आता त्या कारमध्ये ना ती ही टाकले ना मी काय गादी, तर त्या गादीमध्ये त्याला व्यवस्थित बसता येतं. आता आणत जाईल त्याला मी, मी कधी पण आली की त्याला घेऊन येणार आता. आणि उलटी पण नाही करत गादीमुळं. पहिले त्या सीटवर त्याला नीट बसता येत नव्हतं ना, मग त्याचं पोट ढवळून ढवळून उलटी व्हायची.
त्याला पण उलट व्हायची.
हो मग लय उलट्या. आला आमचं घर ते बघा. ऐक त्या तिकडे ती निळी टाकी दिसते ना, ते आमचं घर. आता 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 घरी गेल्यावर डायरेक्ट भेटूया.
गावाला
मामाच्या गावाला आलो आम्ही. आला टायगर, मिटलं पप्पी घेऊ नकोस, तू लय घाणीतून येतोस, मी तुला पप्पी देणार नाही. हा तू लय रानटी झालायस. टायगर कुठे आहे? हा टायगर कुठे आहे? टायगरला नाही आणला काय? दे मोत्या इकडे या. मोत्या नाही किट्या, सॉरी किट्या इकडे या.
किटे किटे तू आल्यावर लाड घालतोय तू येतो.
किट्याच हा लय लाड येतो ताई. किट्याची नका बघा, भूत भूताची नका बघा या. लय लाड येतं त्याला, लय लाड येतं, गालवाड असे.
मग आपल्या उद्या आवरावून निघावं. हा मग इथं काय राहून काय, इथं काय करायचं आता?
पप्पी घेतो कोची, पप्पी घेतोय.
आजही राहिलोय, रात्री राहिलोय.
टायगरला आणलंय मी, तो बघ आतमध्ये बांधला तो पळाला, घाबरला
हा हा.
घाबरतो.
घाबरला तो.
मग
हा तो बघ, तो बघ लाडकर म्हणतोय
हम्म हम्म.
बघ आता परत करत ते बघ.
पप्पी बिप्पी घेऊ नकोस, चल नाही घ्यायची पप्पी, मी नाही तुला पप्पी देणार. गटारात जाऊन तिकडे घाणीत जाऊन लोळून येतोय, त्याला गरम होतंय ना म्हणून गरमीतून ना काय करतो, त्या गटारात जाईल, त्या नदीत जाऊन झोपल. हा आणि इथं येऊन माझी पप्पी घेतोय. अरे टायगरला आणलाय
टायगर ये ये टायगर ये.
तो बघ आतमध्ये, तो बघ आतमध्ये तागुडी,
जाऊ घेऊन.
हे तो पळतोय टायगरला,
नाही आला.
नाही आला म्हण.
टायगरला बघून पळतोय.
नाही आला म्हणा, नाही आला आई. मग
मोत्या येऊन बसलाय, आमच्या आमच्या नननबाई येऊन बसल्या तिथं, या वहिनी बसल्यात.
म्हणा तो किती आला तुमच्या, किती आला. आम्ही सांगतोय गाड्यांचं,
गाड्यांचं ट्रेन बंद होते म्हणतात. आज आम सगळ्यांना मेगा ब्लॉक सांगितलेला.
तुम्ही सांगा आम्हाला म्हणा तिकून गाड्या चालू झाल्यात.
<laughs> आणि घाबरून गेल्यात नाहीत मुंबईला, आज म्हणतात गाड्या बंद आहेत, गाड्या बंद आहेत.
हो, तो गोटे सुद्धा फिरून आला स्टँड वरून.
गोटे गेलेला काय आकाश?
तो सकाळी गेला, सकाळी दोघं पण गेलो होतो, दोघं
सगळे गेलेले? गोट्या गोट्या मोठा हा
मोठा.
दोघं गेलो होतो.
ते लोक तिकडे गेले, तपास काढला, गाडी फुल, गाडी थांबतच नसल.
ते दोघं भाव गेले.
थांबतोय तिथून यायला मोकळ्याच एसट्या.
इकडच्या गाड्या जाणार,
इकडच्या लय आहेत ना, रविवार तर लय असेल, आपण रविवारी जायला तर
इकून इकून इकून
इकडून नगरहून येणाऱ्या गाड्या.
हाय ना,
हा,
रविवारी जाती,
लय गाडी गर्दी असेल ना,
आणि कल्याणला जाणाऱ्या पण एवढ्या गाड्या नव्हत्या.
नव्हत्या ना.
रविवारची गर्दी असती.
हा अहो बोरिवली बिरिवलीचे भेटतात ना, मग त्या घाटकोपरवरूनच जातात,
बघ आता
तशाच जातात डेपोबीला उतरायच्या.
डायरेक्ट डायरेक्ट.
हा तिकडे जात नाही कल्याण बिल्याणला, मग तिकडे उतरायचं. विचारायचं त्याला कुठून जाणार त्या, ठाण्याला जरी उतरले तरी तिथून जाऊ शकतो ना आपण रिक्षानी. मग ठाणा का लांब आहे घाटकोपरपासून, असं करायचं का कल्याणलाच झालं पाहिजे.
अगं तुला गाडी होती.
कुठे गाडी जाऊ द्या रावा, आता काही नाही आल्यासारखे, आता परत केव्हा यायचे तुम्ही? कुठे गेला तो किट्ट्या? तो बघ तिकडे टायगरच्या जागेवर जाऊन बसलाय.
ते
हा बघा किट्ट्या कुठे बसलाय. टायगर माझा इथं बसत होता ना, लय गरम व्हायचो.
चालत इथं गाडीला चढायची करायला.
ए किट्ट्या, किट्टू तू जेवली बाबुली? अगं ग ग जेवली जेवली. माझं टायगर पण जेवलं असं सांगायला येतो बघा. किट्ट्या इकडे जेवलायस ना? जेवलास ना? हा मग आता बस झालं, बजा बाहेर बस जा. आम्ही जेवलो, खूप दमलो, त्यामुळे काय झालं आता फटाफट जेवलो. साडेआठला जेवून घेतलं आणि किट्ट्या पण जेवलाय. तर किट्ट्या जेवून झालं मला सांगायला आलं माझा टायगर कसा, तर मी थोड्या वेळापुरतं अशी जरा बावजाळली म्हणून म्हटलं टायगर कसं काय आला, आणि पटकन त्याच्या डोक्यात हात ठेवायला गेली, म्हटलं टायगर आला का काय असं आहे. माझ्या टायगरची मला आठवण येते. तसं किट्ट्या पण आहे इथं.